श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशी मातेला रोज दिवा लावल्याने आपल्या जीवनात त्याचा काय फायदा होतो, रोज तुळशीसमोर दिवा लावल्याने त्याचे कोणते पुण्य मिळते, भगवान श्रीकृष्णांनी याच्यावर काय उत्तर दिलेले आहे, हे सर्व काही एका कथेद्वारे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत आवर्जून पाहावा ही तुम्हाला नम्र विनंती, जेणेकरून व्हिडिओतील सर्व काही माहिती तुम्हाला समजण्यास मदत होईल. चला तर मग आजच्या या कथेला सुरुवात करूया. एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णाकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे कृष्ण भगवान, माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होत आहेत, कृपया मला मार्गदर्शन करा. तेव्हा कृष्ण भगवान म्हणाले, हे सत्यभामा, तुझा प्रश्न काय आहे, कृपया मला सांग. तिच्या मनात खूप गोंधळ सुरू असतो. मग ती कृष्ण भगवानांना सांगते, हे स्वामी, तुळशीजवळ दिवा लावण्याचे काय महत्त्व आहे? रोज सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा का लावला जातो? यातून मनुष्य जीवनाला काय फायदा होतो? त्यांना कोणते फळ मिळते? तुळशी मातेला दिवा लावण्याची कोणती पद्धत आहे? आणि हो, दिवा लावत असताना कोणत्या मंत्राचा जाप करायचा असतो? हे प्रभू, या सर्व प्रश्नाची शंका माझ्या मनामध्ये गोंधळ घालत आहे, कृपया मला मार्गदर्शन करावे, असे ती श्रीकृष्णाला प्रार्थना करते. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सत्यभामाला म्हणतात, हे देवी, आज तू या सर्व जगाचे कल्याण व्हावे ह्या हेतूने खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन कथा सांगणार आहे, जेणेकरून या कथेच्या माध्यमातून तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुला मिळण्यास मदत होतील. त्यामुळे ही कथा तुम्ही खूप काळजीपूर्वक ऐकावी. या कथेमध्ये मी तुळशीसमोर दिवा लावल्याने काय परिणाम होतात हेही सांगणार आहे. फक्त ही कथा लक्षपूर्वक ऐकल्याने मनुष्याला शंभर वर्षे तुळशीजवळ दिवा लावण्याचे पुण्य प्राप्त होते. भगवान श्रीकृष्णाचे हे सर्व बोलणे ऐकून देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी ही कथा ऐकण्यासाठी खूप उत्सुक आहे. मग भगवान श्रीकृष्ण कथा सांगायला सुरुवात करतात. हे देवी, पूर्वीचा काळ होता. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी होती. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरामध्ये मनोहर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो स्वभावाने अतिशय सद्गुणी व धार्मिक होता. कार्यकर्ता आणि वेदांचा मार्ग पण चालवणारे ते ब्राह्मण होते.
त्यांनी समस्त शास्त्राचा अभ्यास केला होता. त्या ब्राह्मणाची पत्नी होती, पण तिला लोक खूप दुष्ट म्हणायचे. तिची वागणूक तिच्या नावाप्रमाणेच होती. तिने नेहमी आपल्या पतीचा अपमान करीत असे. आपल्या पतीबद्दल वाईट बोलायची, त्याला भयंकर वेदना द्यायची. त्याच्यासाठी तिने कधीही जेवण बनविले नाही. आपल्या पतीसोबत ती नेहमी वाईटच वागायची. कधीही प्रेमाने तिने त्याच्यासोबत वागलेच नाही. आपल्या पतीसाठी कधीही केव्हाही काहीच चांगले तिने केले नव्हते. जेव्हा केव्हा तिच्या पतीचे मित्रपरिवार आणि कुटुंबातील सदस्य तिच्या घरी आले असेल तरी त्यांनाही ती अपमानित करून परत पाठवायची. आणि ती वासनेने वेडी होऊन ती सतत इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत हिंडत असे. आपल्या पतीला सोडून ती दुसऱ्या मार्गी लागली होती. इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी ती वेशभूषा करून गावात फिरायची. मग ती जंगलात एका झाडाखाली येऊन थांबायची व इतर पुरुषांची वाट पाहायची आणि त्याच्यासोबत ती राहायची. मग एके दिवशी काय झाले, ती असेच रोजच्या प्रमाणे झाडाखाली थांबली होती, पण त्या दिवशी तिथे कोणीही आले नाही. ती खूप दुःखी झाली व रडायला लागली. त्या जंगलात एक भयंकर मोठा वाघ राहत होता. त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि तिला खाण्यासाठी तो तिच्याकडे धावा घेतला. त्या भयंकर वाघाला पाहून त्या पापी स्त्रीला घाम फुटला. ती भीतीने थरथरू लागली. ती महिला काही करण्याआधीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि ती महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती ओरडली, अरे वाघा, तू इथे का आलास? मला का मारतोस? मी माझ्या प्रियकराला इथे शोधत आहे. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळणार आहे? तिचे हे बोलणे ऐकून वाघ क्षणभर थांबला आणि हसून बोलू लागला, हे दुष्ट स्त्रिये, आज निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून निवड केले आहे. माझे काम तुझ्यासारख्या पापी लोकांचे भोजन करणे आहे, तरच मला माझ्या या शरीरापासून मुक्ती मिळेल. मग ती स्त्री म्हणाली, तू कोण आहेस? खरं सांग, तुला वाघ का व्हावं लागलं आणि तू माझ्यासारख्या स्त्रियांना का खातोस? आधी सगळं सांग आणि मग तू मग मला खा. यावर वाघ म्हणतो, अगं पापी, मी तुला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो. मला वाघ का व्हावू लागले? प्राचीन काळी दक्षिण देशात एक नदी होती. त्या नदीकाठच्या शहरात मी एक ब्राह्मणाचा मुलगा असून नदीकाठी बसून यज्ञ, पूजा वगैरे करायचो. त्या जन्मात मी अनेक पापी लोकांसाठी यज्ञ केले. मी त्या पापी लोकांच्या घरी भोजन देखील केले. पैशाच्या लोभापोटी मी अनेक पापी लोकांसाठी कामे केले. ब्राह्मणाने घेऊ नये असे दानही स्वीकारले. इतरांकडून घेतलेले पैसे मी त्यांना कधीच परत केले नाही. हे पाप करत अनेक वर्षे गेली आणि मी म्हातारा झालो. माझे केस पांढरे झाले, डोळ्यावर सूज आली.
माझ्या तोंडातील सर्व दात बाहेर पडले, परंतु तरीही मी दान घेण्याची सवय सोडली नाही. मग एके दिवशी नदीकाठी इतर धूर्त ब्राह्मणासह आम्ही लोकांची फसवणूक केली. खोटं मंत्र सांगून देवदेवतांची पूजा केली आणि भरपूर पैसा दानधर्म केला. त्याच वेळी एका आजारी कुत्र्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि मी बेशुद्ध झालो. त्याच क्षणी माझा जीव गेला. तेव्हा यमदूतांनी मला यमपुरीला नेले. तिथे यमराजाने चित्रगुप्ताला माझ्या कर्माचा हिशोब मागितला. तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, हे धर्मराजा, या ब्राह्मणाने घोर पाप केले आहे, लोकांची फसवणूक केली आहे, विधिवत पूजा न करता खोटे मंत्र जपून भगवंताचा अपमान देखील केला आहे. तेव्हा हा ब्राह्मण फक्त नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हा यमराजांनी मला नरकाच्या अग्नीत टाकण्याची आज्ञा दिली. अनेक वर्षे नरकाची शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या दुर्गम जंगलात राहू लागलो. माझ्या मागील जन्माचे पापे आठवून मी आता कधीच महात्मा ऋषी सती स्त्रिया खात नाही. मला माझ्या पापांपासून मुक्ती मिळावी म्हणून मी फक्त पापी लोकांनाच खातो. अशा प्रकारे वाघाने आपल्या मागील जन्माची गोष्ट सांगितली आणि त्या स्त्रीला तो वाघ म्हणाला, हे पापी, तुझ्या वागण्याने तू खूप विकृत दिसत आहेस. तू खूप व्यभिचारी स्त्री आहेस आणि आज तू माझी भक्ष्य आहेस. असे म्हणून त्या वाघाने एका झडप्यात तिचे भक्षण केले. तिचे प्राण गेले. तिचे प्राण यमदूतांनी यमराजांच्या समोर आणला आणि तिच्या सर्व पापकर्माचा पाढा ऐकविला. तिच्या पापकर्माचा हिशोब पाहून यमराजांनी तिला अग्निकुंडात टाकायला सांगितले. त्यानंतर तिला अनेक नरकयातना भोगाव्या लागल्या. अनेक वर्षे नरकयात्रा भोगल्यानंतर तिचा जन्म पुन्हा पृथ्वीलोकात एका चांडाळाच्या घरी झाला. चांडाळाच्या घरी जन्म घेतल्यानंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली. तिथेही ती पापी पुरुषांबरोबर व्यभिचारी करू लागली. काही काळानंतर तिला तिच्या पापांची शिक्षा मिळाली. तिला कुष्ठरोग झाला. तिला खूप असह्य पीडा होऊ लागली. तिचे संपूर्ण शरीर लाही लाही करू लागले. ती खूप खचून गेली. तिच्या वेदना खूप असह्य होत्या. मग एके दिवशी एखाद्या तीर्थात स्नान करावे या हेतूने ती एका तीर्थस्थळावर निघून गेली. तिथेच ती एका आश्रमाच्या बाहेर राहू लागली. त्या आश्रमाच्या बाहेरच एक तुळशीचे वृंदावन होते. संध्याकाळच्या वेळेस सर्व स्त्रिया त्या तुळशीजवळ दिवा लावण्यासाठी येत असत. त्यांना पाहून एक दिवस तिनेही तुळशीजवळ दिवा लावला आणि त्याच रात्री तिचा मृत्यू झाला. त्यानंतर यमदूत लगेच तिथे प्रकट होऊन तिचे प्राण बांधून घेऊन जाऊ लागले. त्याच वेळी तिथे भगवान श्रीहरी विष्णूचे दूत प्रकटले आणि ते यमदूतास म्हणाले, थांबा, तुम्ही कोणाच्या आदेशावरून या स्त्रीला घेऊन जात आहात? ही स्त्री नरकात जाऊ शकत नाही. तेव्हा यमदूतांनी म्हणाले, आम्ही तर यमराजांच्या आदेशावरून या स्त्रीला घेऊन जात आहोत. ही स्त्री खूप पापी, दुष्ट व दुराचारी आहे. तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? त्यामुळे श्रीहरी विष्णू भगवंताचे दूत म्हणाले, ही स्त्री तर श्रीहरी विष्णूंची परमभक्त आहे. ती नरकात जाण्यास योग्य नाही. या स्त्रीने आज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे, म्हणूनच या स्त्रीच्या सर्व पापांचा अंत झाला आहे. म्हणून ही नरकात नाही तर स्वर्गात जाण्यास योग्य आहे. या गणांचे बोलणे ऐकून यमदूतांनी त्या स्त्रीला तिथेच सोडून दिले व ते तिथून निघून गेले. मग पुढे श्रीहरी विष्णूंचे गणांनी त्या स्त्रीला स्वर्गलोकात घेऊन गेले. श्रीकृष्ण भगवान देवी सत्यभामाला म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे फक्त एकदाच तुळशीसमोर दिवा लावला तरी आपल्या त्या व्यक्तीच्या संपूर्ण पापकरणाचा अंत होतो, त्याची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री नित्यनियमाने तुळशीसमोर दिवा लावते ती स्त्री सौभाग्याची प्राप्ती करते. तिच्या पूर्ण जन्मातील सर्व पापांचा अंत होऊन तिला सुख समृद्धी लाभते. दररोज तुळशीसमोर दिवा लावल्याने आपले भाग्योदय उजळते. आणि तुळशीसमोर दिवा लावताना ओम तुळशी देवेच्च विघ्नमहे विष्णुप्रियांच धीमही तन्नो वृंदा प्रचोदया या मंत्राचा जाप आवर्जून करावा. स्वामी भक्त हो, मंत्र आणखीन एकदा सांगते. ओम तुळशी देवेच्च विद्महे विष्णुप्रियांच धीमही तन्नो वृंदो प्रचोदया या मंत्राचा जाप करावा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हजारो अमृताच्या कुंभांनी जरी श्रीहरी विष्णू भगवंतांचा अभिषेक केला तरीही ते इतके प्रसन्न होत नाहीत जितके प्रसन्न ते फक्त एका तुळशीच्या पानाने होतात. एक तुळशीचे पान ही श्रीहरी विष्णू भगवंतांना अर्पण केले तरी ते आपल्यावर त्यांच्या कृपेचा वर्षाव करत असतात. दहा हजार गायींचे दान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्यफळ एका तुळशीचे पान दान केल्याने मनुष्याला प्राप्त होते. ज्यांना मृत्यूच्या वेळी तुळशीच्या पानाचे जल पाजले जाते तेव्हा त्याच्या संपूर्ण पापांचा अंत होऊन शेवटी ती व्यक्ती वैकुंठ लोकात जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्याच्या आसपास सकारात्मक ऊर्जा वास करीत असते. तर स्वामी भक्त हो, आपल्या अंगणामध्ये तुळशीचे वृक्ष आवर्जून लावावे व त्याचे भरपूर पुण्य आपण प्राप्त करावे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करून हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.